नमस्कार, वंदना चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आत्म्याव्यतिरिक्त जे अन्यत्र कुठेही रममाण होत नाहीत, ज्यांची समस्त बंधने निखळून पडली आहेत, असे मुनिवरही श्रीहरीवर भाळून जाऊन त्यावर निव्वळ प्रेमासाठीच प्रेम करीत असतात, असा हरीचा महिमा आहे. सांख्यशास्त्रात ह्या अशांनाच प्रकृतिलीन व्यक्ती म्हटले आहे. सिद्धी लाभ करून घेऊन हेच पुढील कल्पात कित्येक विश्वमालांचे नियंते म्हणून उत्पन्न होत असतात. परंतु त्यांच्यापैकी कुणीच कधी ईश्वरतुल्य होऊ शकत नाही. जे अशा एका अवस्थेप्रत पोचले आहेत की जिथे सृष्टी, सृष्ट वा स्रष्टा नाही, जिथे ज्ञाता, ज्ञेय वा ज्ञान नाही, जिथे मी, तू वा तो नाही, जिथे प्रमाता, प्रमेय वा प्रमाण नाही, ते साऱ्याच्या पलीकडे गेलेले असतात. त्या अवस्थेत कोण कुणाला पाहणार? तिथे वाणी अथवा मन फिरकू शकत नाही. श्रुती त्याच अवस्थेत नेती नेती म्हणून वर्णन करीत आहे. परंतु जे ह्या अवस्थेची प्राप्ती करून घेऊ शकत नाहीत वा करून घेऊ इच्छित नाहीत, त्यांना ते एक अविभक्त ब्रह्मच प्रकृती, जीवात्मा आणि त्या उभयतांच्या अंतर्यामी वास करणारा ईश्वर अशा त्रिधा विभक्त स्वरूपात प्रतीत झाल्याखेरीज राहणार नाही. बघा ना, प्रल्हादाला ज्यावेळी स्वतःचा विसर पडला त्यावेळी त्याला जगत वा जगत्कारण ईश्वर यापैकी कशाचीच प्रतीती होईनाशी झाली. त्यावेळी सर्व काही नामरूपांनी न विभागलेल्या एकरस अनंत स्वरूपातच त्याच्या प्रत्ययास येत होते. परंतु त्याचे मी प्रल्हाद असे भान परतताच जगत नि अशेष गुणांचा आकार जगदीश्वर या दोन्हींची त्याला प्रतीती होऊ लागली. महाभाग्यशाली व्रजवधूंचेही असेच. जोवर त्यांचे मीपण नेमालेले होते, आम्ही गोपी अशी वेगळ्या अस्तित्वाची जाणीव लोपलेली होती, तोवर त्या कृष्णच होऊन गेल्या होत्या. परंतु श्रीकृष्ण आपला वल्लभ, आपले आराध्य दैवत अशी भेदभावना त्यांच्या चित्तात उद्भवताक्षणीच त्या फिरून आम्ही गोपी बनल्या आणि तत्क्षणीच तासाम आविर्भूत शौरिः स्मयमान मुखांबुजः पीतांबरधरः स्रग्वी साक्षात मन्मथ मन्मथः. मुखमंडलावर मंद स्मित विलसत आहे, पीत वसन परिधान केलेले आहे, वक्षस्थली सुमनमाला रुळत आहे आणि रूप तर असे की ते पाहून प्रत्यक्ष मदनानेही लाजून मान खाली घालावी असे नंदनंदन भगवान श्रीकृष्ण त्यांच्यासमोर आविर्भूत झाले.
असो, तर आपण आता आपल्या आचार्य श्री शंकरांकडे वळूया. श्रीमद शंकराचार्य म्हणतात, जे सगुण ब्रह्माची उपासना करून तद्द्वारा परमेश्वराशी एकरूप होतात, परंतु त्या एकरूपतेमध्येही ज्यांचे पृथक व्यक्तित्व टिकून असते, अशांचे ऐश्वर्य समर्याद असते की निर्मर्याद, असा प्रश्न उद्भवतो. पूर्वपक्षीयांच्या मते त्यांच्या ऐश्वर्याला कोणतीच मर्यादा नसते, ते अमर्याद असते. आपल्या ह्या म्हणण्याला पूर्वपक्षी पुढील शास्त्रवचनांचा आधार देतात. त्यांना स्वराज्याचा लाभ होतो, समस्त देवता त्यांची पूजा करतात, त्यांची कुठलीही कामना अपूर्ण राहत नाही, इत्यादी इत्यादी. पूर्वपक्षाच्या ह्या म्हणण्याला व्यासांचे उत्तर असे की नाही, त्यांचे ऐश्वर्य अमर्याद नसते. त्यांना अणिमादी इतर शक्ती प्राप्त होत असतात, परंतु जगताची सृष्टी, स्थिती व प्रलय करण्याची शक्ती मात्र त्यांना लाभत नसते. जगताचे नियंतृत्व केवळ नित्यसिद्ध अशा ईश्वराकडेच असते. कारण सृष्टी, स्थिती, प्रलयासंबंधी जितकी म्हणून शास्त्रवचने आहेत तितक्या सर्वात त्याचाच सृष्टी स्थितिलय कर्ता म्हणून उल्लेख केला गेला आहे. त्या साऱ्या शास्त्रवचनात कुठे एकदाही मुक्तात्म्यांचा पुसटदेखील उल्लेख नाही. म्हणूनच ईश्वरच जगतनियंता होय. शास्त्रवचनांवरूनच दिसून येते की जगत नियमनाची शक्ती ह्या मुक्त पुरुषांना लाभत नसते. शिवाय शास्त्रात वरील संदर्भामध्ये नित्यसिद्ध असे विशेषण वापरण्यात आले आहे. ते अर्थातच केवळ ईश्वरालाच लागू पडते. शास्त्र आणखी असेही म्हणते की ह्या मुक्तात्म्यांना ज्या अणिमादी शक्तींची प्राप्ती होत असते तीही ईश्वराच्या अनुसंधानाचे नि उपासनेचेच फळ होय. म्हणून निष्कर्ष असा की मुक्तात्म्यांना जगताच्या नियंतृत्वामध्ये मुळीच स्थान नाही. परत या मुक्तात्म्यांपैकी प्रत्येकाला त्याचे त्याचे स्वतंत्र मन असल्यामुळे त्यांच्या इच्छाही अर्थातच एकमेकांहून निराळ्या असणार. त्यामुळे एकाला सृष्टीची इच्छा झाली तर दुसऱ्याला त्याचवेळी प्रलयाची इच्छा होणेही शक्य आहे. हा गोंधळ टाळावयाचा फक्त एकच उपाय आहे, तो म्हणजे इतर सर्वांच्या इच्छा एका महान इच्छेच्या अधीन मानणे हा होय. सारांश. या साऱ्यावरूनच हे सिद्ध होते की मुक्तात्म्यांच्या इच्छा त्या परमपुरुष परमेश्वराच्या इच्छेच्या अधीन असतात. असो, तर एकूण काय की भक्ती आपल्याला परब्रह्माच्या सगुण स्वरूपाचीच करता येणे शक्य आहे. अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिः वाप्यते. देह अभिमानी व्यक्तींना परब्रह्माच्या अव्यक्त वा निर्गुण स्वरूपाची धारणा करता येणे दुरापास्तच होय. भक्ती आणि तुमच्या आमच्या स्वभावाची घडण या दोहोत अगदी नैसर्गिक सहज सुंदर मेळ असतो.
हे अर्थातच खरे आहे की तुम्ही आम्ही ब्रह्माची जी म्हणून धारणा करू ती मानवी धर्मयुक्तच असणार. परंतु हे आपल्याला ज्ञात असलेल्या सर्वच वस्तूंच्या बाबतीत देखील तितकेच खरे नाही काय? जगात आजवर उदयास आलेल्या मानसशास्त्रांमध्ये सर्वात श्रेष्ठ अशा महर्षी कपिलांनी कित्येक शतकांपूर्वी सप्रमाण सिद्ध केले आहे की बाहेरील किंवा आतील सर्वच वस्तूंच्या आपल्या प्रत्ययांमध्ये आणि धारणांमध्ये मानवी बोध हा एक अंगभूत घटक असतो. आपल्या देहापासून आरंभ करून तो थेट ईश्वरापर्यंतच्या समस्त वस्तूंचा विचार करून बघितल्यास आढळून येईल की आपल्या प्रत्ययास येणारी प्रत्येक वस्तू म्हणजे आपला बोध आणि ती ती वस्तू यांचे मिश्रण होय, मग ती वस्तू कोणतीही असो. आणि ह्या असल्या अपरिहार्य मिश्रणालाच आपण सर्वसाधारणपणे सत्य असे म्हणत असतो. खरोखर आज काय किंवा पुढे काय, मानवी मनाला ज्ञात होऊ शकणारे सत्य केव्हाही ह्याच स्वरूपाचे असणार. सत्य शब्दाचे जितके म्हणून अर्थ आहेत त्या सर्व अर्थांनी सत्य शब्द ईश्वराला संपूर्णपणे लागू आहे. जगातील इतर साऱ्या वस्तू जितक्या सत्य तितकाच ईश्वरही सत्य. आणि वस्तुतः आत्ताच विशद केलेल्या अर्थाखेरीज सत्य शब्दाला आणखी काहीच अर्थ नाही. असो, तर ईश्वरासंबंधीची आमची तात्विक धारणा ही अशी आहे. असे अतिशय सुंदर शब्दात स्वामी विवेकानंदांनी आपल्याला ईश्वराचे स्वरूप समजावून सांगितले आहे. Thank you.